Yuva Kranti News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा व्यक्तिमत्वाची, शेगाव तालुका, खामगाव तालुका नव्हे, बुलढाणा जिल्हा नव्हे, तर महाराष्ट्रातील अनेक जनता ज्यांना ओळखते, जवळून ओळखते, खामगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे नेते तथा माऊली ग्रुपचे सर्वेसर्वा dnyaneshwardadapatil यांना. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत खास चर्चा करण्यासाठी विशेष पाहुणे म्हणून आहे ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब पाटील. सर, तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
dnyaneshwardadapatil यांना राजकीय व्यक्ती म्हणून तर सर्वच ओळखतात आणि आता त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे, तर त्यानिमित्त आपण ही चर्चा घेत आहोत. आणि फक्त राजकीय बाजूच नाही तर त्यांची एक पाठीमागची सुद्धा एक बाजू आहे आणि ती तुम्ही चांगल्या पद्धतीने उलगडता असं आम्हाला माहीत पडलं. त्याच्यासाठी आम्हाला dnyaneshwardadapatil यांची जी मागची जी बाजू आहे ती थोडी समजून सांगा आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आवडेल त्यांची मागची बाजू समजून घ्यायला.
सर्वप्रथम तर मी आपल्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार करू इच्छितो. dnyaneshwardadapatil हे व्यक्तिमत्वच अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना आदराने लोक नाना साहेब म्हणतात आणि नानांच्या नाना कल्पना हा एक फार अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा विषय जवळून पाहिलेला आहे. वास्तविक पाहता नानांचं शिक्षण हे फार कमी आहे, परंतु नानांना इंजिनियर म्हणा की डॉक्टर म्हणा की नेमकं काय म्हणा हा प्रश्न अनेकांना पडतो, कारण त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केली. तेवढंच नाही तर आपल्या शेगावात रेफर टू अकोला हे काही मागच्या काळात खूप सुरू होतं. सरकारी दवाखान्यातून अनेक लोक अकोल्यालाच जात होते, इथं होत नव्हतं. आणि रात्रीच्या वेळी जेव्हा डॉक्टर आपला दवाखान्यात रात्री कोणी घेत नव्हतं, अशा परिस्थितीत जेव्हा आम्ही काही पत्रकारांनी त्यांच्या कानावर हा विषय टाकला होता की बा शेगावात असं एखादं हॉस्पिटल असावं की रात्री बेरात्री आपल्याला जाता यावं आणि त्याचा इलाज तिथं व्हावा. आणि त्यांनी त्याच्यावर लगेच अभ्यास पूर्ण करून माऊली हॉस्पिटलची स्थापना केली.
जसं तुम्ही सांगितलं की नाना एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, त्यांना इंजिनियर म्हणावं की डॉक्टर म्हणावं असं लोकांना प्रश्न पडतो. आणि याच डॉक्टर नानांनी एक गोष्ट मनामध्ये घेऊन समाजासाठी चांगलं काम केलंय आणि ते आम्हाला तुमच्याकडून ऐकून घ्यायला आवडेल. ती गोष्ट आहे डायलिसिस सेंटर विषयी काय सांगाल?
आपला हा जो जळगाव मतदारसंघातला भाग जो आहे तो अनेक ठिकाणी खारपानपट्टा असल्यामुळे किडनीचे पेशंट खूप प्रमाणात होते, तर अशा पेशंटना अकोला जावं लागत होतं डायलिसिससाठी. तर ते ओळखून त्यांनी आपल्या शेगाव शहरात प्रथम डायलिसिस सेंटर सुरू केले आणि डायलिसिस सेंटर सुरू केल्यावर तेही मोफत, म्हणजे जे रुग्ण येत होते त्यांना जास्तीत जास्त सेवा कशी देता येईल या उद्देशाने त्यांनी ते डायलिसिस सेंटर आपल्या इथं मोफत सुरू केले होते.
24 तास हा दवाखाना म्हणजे माऊली हॉस्पिटल हे 24 तास रुग्णांसाठी सुरू आहे. त्यासोबत अनेक योजना सुद्धा ते सुरू असतात.
हो, त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी इथं कुठलाही डॉक्टर हा अवेलेबल नसत होता शेगावला काही वर्षाआधी. त्यावेळेस नानांनी ती गरज ओळखून इथं माऊली हॉस्पिटलची स्थापना केली व रात्री म्हणजे रात्री बेरात्री तुम्ही कधीही जा, तिथं तुम्हाला उपचार उपलब्ध होते. यामुळे अकोला जे एकदम जात होते लोक ते थांबलं आणि ते मोठं श्रेय त्या हॉस्पिटलमुळे नानांनाच जाते. आणि दादांचं कार्य नुसतं डायलिसिसवर या दवाखान्यावर ते न थांबता आपल्या इथं जे काही हार्टची बायपास सर्जरी सारखे मोठं जे की शक्य नाही आहे, अकोला त्याच्यानंतर शिर्डी वगैरेच लोक जात होते, नागपूर जात होते बायपाससाठी, ती सुविधा नानांनी शेगाव सारख्या शहरात सुरू केली. हे सगळ्यात मोठी उपलब्धी शेगावकरांसाठी आणि आजूबाजूच्या गावासाठी नानांनी करून दिलेली आहे. हे विशेष आहे.
कदाचित म्हणूनच नानांची जी प्रसिद्धी आहे ती त्याच्यामुळेच आहे की डॉक्टर नाना म्हणूनही आता त्यांना लोक ओळखतात आणि त्यासह आता इंजिनियर नाना म्हणूनही लोक त्यांना ओळखतात.
बरोबर ओळखतात. आणि बरोबर.
तर इंजिनियर नाना कसे?
विषय असा आहे की नानांचं शिक्षण जर पाहिलं इंजिनिअरिंगच्या मानानं अल्प आहे आणि अशा याच्यात ज्यावेळेस नानांनी इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली त्यावेळेस त्यांनी इतकी कल्पकता लावलेली आहे की तिथले प्रिन्सिपल असो, तिथले शिक्षक असो, ते नानांना समजू शकत नाही की नेमके नाना काय आहे. याच्यामुळे नानांना कधी कधी म्हणजे लोक म्हणतात की नाना इंजिनियर आहेत की डॉक्टर आहेत की नाना नेमके आहेत का, म्हणजे हा प्रश्न आजही जनतेत आहे.
एक रोपटं माऊली ग्रुपच्या नावाने त्यांनी जे लावलं होतं, आज त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. माऊली ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट एक मोठी संस्था झालेली आहे.
बरोबर.
त्याच्या अनेक फांद्या आहेत, जशा की माऊली ग्रुप ऑफ स्कॉलर पासून सुरुवात होते तर थेट इंजिनियर पर्यंत मुलं तिथे होतात. तर काय सांगाल याविषयी?
शैक्षणिक क्षेत्रात त्यांची जी प्रगती आहे ती खूप मोठी. त्यांनी शेगाव सारख्या शहरात एक प्रकारे क्रांती केलेली आहे. ज्यावेळेस माऊली स्कूल ऑफ स्कॉलरची त्यांनी स्थापना केली 2010च्या आसपास, त्यावेळेस शेगाव शहरात फार अल्प एक की दोन शाळा होत्या.
आणि त्याच्यात त्यांनी हे करून लोकांचा विश्वास आणि मुलांना दूरदृष्टिकोन ठेवून, मुलांसाठी दूरदृष्टिकोन ठेवून जे शिक्षण त्यांनी दिलं त्याच्यामुळे पालकांचा विश्वास संपादन करता आला आणि ते लावलेलं इवलेसं रोपटं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. कारण अनेक कॉलेजमधले बेसमेंटवर त्यांचे विद्यार्थी चांगल्या चांगल्या कंपनीत आणि चांगल्या पगारावर लागलेले आहेत. त्यामुळे त्यांनी या बाबतीत क्रांती केलेली आहे.
जसं तुम्ही आता मागे सांगितलं की नानांच्या नाना कल्पना, तर नाना कल्पना कशा?
हा, त्याचं असं आहे की शेगावकरांनी जे गोष्टी पाहिल्या नव्हत्या, अनुभवल्या नव्हत्या, त्या नानांनी शेगावसारख्या छोट्याशा गावात सुरू केल्या. मध्यंतरी त्यांनी ते रेसिंगच्या गाड्या आणल्या होत्या. त्याच्यानंतर वॉटर पार्क सारखा मोठा प्रोजेक्ट त्यांनी रन केला, जो मोठ्या सिटीनंच आपल्याला पाहायला मिळत होता. त्याही नंतर आत्ता आत्ता त्यांनी स्काय डायनिंग म्हणून एक प्रकार सुरू केलेला आहे, जे हवेत जेवणाचा आस्वाद आनंद घेतला जातो. हे कधीच शेगावकरांनी अनुभवलं नव्हतं, पाहिलं नव्हतं. अशा त्यांनी त्या कल्पना त्यांच्या प्रत्यक्षात उतरवल्या. म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं की बा नानांच्या नाना कल्पना आहेत आणि अनेक नाविन्यपूर्ण ते सतत करत राहतात. ते बास्केटबॉल सारखा तो जे स्कूलच्या समोर एक हे आहे, तिथं ते आतल्या आत क्रिकेट खेळता येते. हे कधी अनुभवलं नव्हतं शेगावकरांनी, पाहिलं नव्हतं. अशा विविध संकल्पना त्यांनी साकारलेल्या आहेत.
बरं, राजकीय बाजू सोडली तर आता ही नवीन गोष्ट आता शेगावकरांना माहिती होणार आहे. आणि तुम्ही नानांना कसं अनुभवता, कसं तुम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे, काय सांगाल त्यांच्याविषयी? त्यांचा आता वाढदिवस सुद्धा आहे, नानांना काय शुभेच्छा द्याल?
नानांना मी एकच शुभेच्छा देऊ इच्छितो आपल्या युवा क्रांती चॅनलच्या माध्यमातून की नानांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून सातत्यपूर्ण समाजसेवा घडो. त्यांनी अनेक विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांना, माणसांना त्यांनी घडवलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल किती म्हणजे बोललो तरी ते कमीच होईल, कारण त्यांना शब्दात म्हणजे काय म्हणतात त्याला, शब्दात त्यांचं कार्य बांधता येणार नाही माझ्या मते, कारण त्यांचं कार्य अफाट आहे आणि हे सर्वांना नजरेनं दिसणारं आहे आणि जे दिसते त्याच्याही पलीकडे त्यांचं कार्य अफाट आहे. म्हणजे जे तुम्ही म्हटलं किंवा मागची बाजू, तर त्यांच्या मागची बाजू फार हे आहे, ते शब्दात आपल्याला मांडताच येणार नाही. पण मला जेवढं माझ्या नॉलेजला जेवढे काही हे होतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि नानांना एकच वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देऊ इच्छितो की महाराज संत गजानन महाराज त्यांच्या हातून अजून खूप मोठं कार्य शेगावकरांसाठी, समाजासाठी करून घेऊ, हीच गजानन चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद. जसं आपण ऐकलं की नाना फक्त राजकीय व्यक्ती नाही, तर मग त्यांची एक पाठीमागची बाजू आहे. नाना डॉक्टर आहेत, नाना इंजिनियर आहेत, इंजिनियर घडवणारे नाना आहेत आणि नानांच्या विविध कल्पना आहेत, नानांच्या नाना कल्पना आहेत. <laughs> आपण असं म्हणायला काही हरकत नाहीये. त्याविषयी आपण जाणून घेतलं आणि याविषयी आपल्याला माहिती दिली ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील. मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.